२१ वर्षापूर्वी 2004 साली राज्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा दर्शन घ्यायला आलो होतो, आईचं दर्शन घ्यायला आलो होतो. आणि दर्शन घेतल्यानंतर मला काय सुचलं माहित नाही, सर्व अधिकारी बरोबर होते, जिल्हाधिकारी होते. मी म्हटलं की मला पूर्ण परिसर बघायचा आहे. 21 वर्षापूर्वी 2004 साली साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पूर्ण तो परिसर बघितला आणि मला वाटलं की आईच्या मंदिराच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. विकास आराखडा तेव्हा तयार करायला लावला आणि 2005 साली तो जो विकास आराखडा आहे त्याचं सादरीकरण मंत्रालयामध्ये मी केलं. 21 वर्षापूर्वी मनामध्ये जे आलं होतं, जी करण्याची मनापासून इच्छा होती, ते करण्याची आता आपल्या सर्वांना मिळून संधी मिळालेली आहे. आईचं ऋण मी तर कधीच फेडू शकत नाही, परंतु आपल्या सर्वांच्या साथीने आपल्याला आपल्या मंदिराचा, परिसराचा, आपल्या तुळजापूरचा कायापालट करायचा आहे. तर आता जे 1.5 कोटी भाविक दरवर्षी आपल्याकडे येतात ते पुढच्या काही वर्षामध्ये 3 कोटी व्हायला हवे, त्याच्या पुढच्या 5-10 वर्षामध्ये 5 कोटीपर्यंत व्हायला हवे. आणि मग जेव्हा भाविकांची संख्या एवढ्या प्रचंड प्रमाणात वाढेल तेव्हा स्वाभाविकच आहे की आपल्या तुळजापूरचा कायापालट होईल, इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा आर्थिक कायापालट होईल. आणि हा विषय जो आहे तो आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 2014 मध्ये आपल्या तुळजापूरमध्ये येऊनच मांडला होता. रेल्वेचं बोलले होते, रेल्वे जोडल्यानंतर तुळजापूरचा आर्थिक विकास होईल, इथल्या लोकांना प्रचंड त्याचा फायदा होईल, हे आदरणीय मोदी साहेब बोलले होते. आपले आदरणीय अमित शाह साहेब आले होते 19 मध्ये, त्यांनी आपल्याला शब्द दिला की आपलं तुळजापूर हे वैश्विक स्तराचं धार्मिक पर्यटन स्थळ करू म्हणून. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रचंड बदल आता होणार आहे. तुम्हाला मला आईचा आशीर्वाद आहे, प्रत्येक येणाऱ्या भाविकाला देखील आईचा आशीर्वाद मिळावा, इथे सहजपणे योग्य पद्धतीने त्याचं दर्शन व्हावं, या अनुषंगाने आपण सर्वजण मिळून आता प्रयत्न करण्याची गरज आहे. कायापालट करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना आई आशीर्वाद देतीये, त्याचा 108 फीटचा पुतळा आपण करतोय. हे सर्व जे करतोय त्याच्या माध्यमातून येणारा भाविक जो आहे तो 2 दिवस जास्त तुळजापूरला राहील, इथल्या अर्थकारणाला चालना मिळेल, यासाठी हे सर्व आपण करतोय. आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व सन्माननीय जे अतिथी आहेत ते आवर्जून आज या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल देखील मनापासून आभार व्यक्त करतो.